नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आलेलो आहोत हिवाळ्यात ताजा मटर खाण्याचे आरोग्यदायी फायदे. तर पहिला फायदा, वजन कमी. मटरमध्ये भरपूर फायबर असते, जो वजन कमी करण्यास मदत करतो. सकाळी नाश्त्यात मटर खाल्ल्याने दिवसभर ऊर्जा मिळते. त्यानंतर दुसरा फायदा, हाडे. मटरमध्ये व्हिटॅमिन के भरपूर असते, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. त्यानंतर कोलेस्ट्रॉल. मटरमध्ये मटरच्या घटकामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. त्यानंतर इतरही आजारांपासून आपला बचाव होतो. त्यानंतर केस गळती कमी. मटरमध्ये असलेल्या व्हिटॅमिन सीमुळे केस गळती राखली जाऊ शकते, तसेच केस मुलायम आणि मजबूत होण्यास मदत मिळते. यासोबत यात असलेल्या व्हिटॅमिन सहा बारा फोलिक ॲसिड लाल रक्तपेशी तयार करण्यास फायदेशीर ठरतात, ज्याने केससंबंधी वेगवेगळ्या समस्या दूर होतात. त्यानंतर हृदयापासून बचाव. हृदयरोगांनी ग्रस्त लोकांसाठी मटरचे सेवन फायदेशीर ठरते, कारण याने हृदयासंबंधित वेगवेगळ्या आजारांपासून बचाव करू शकतो. मटरमध्ये सूज कमी करणारे अँटीऑक्सिडंट गुण असतात, याने हृदय निरोगी राहते. त्यानंतर रोगप्रतिकारशक्ती वाढते. हिरव्या मटरमध्ये लोह, झिंक, मॅग्नेशियम, कॉपर ही पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असतात. ही सर्व तत्वे शरीराच्या वेगवेगळ्या आजारांपासून बचाव करण्यासाठी फायदेशीर ठरतात. त्यासोबत यात अँटीऑक्सिडंट तत्वे असतात, ज्याने शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढली जाते. याने शरीराला वेगवेगळ्या आजारांपासून लढण्याची मदत मिळते. तर अशा प्रकारे मटर खाण्याचे आज आपण फायदे पाहिलेले आहेत. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.